नमस्कार, मी अंजली. कसे आहे तुम्ही? आमचं सगळं मस्त चालल्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज बघा, सकाळ सकाळ नाश्त्याला मी काय बनवले तुम्हाला दाखवते. डोसा, इडली, सांबर, चटणी. तर आजचा नाश्ता आहे साऊथ इंडियन. तर चला, आता अथांगला देते खायला. अथांग कसं बोलते. अथांगनं सांगितलं ना मला डोसा वगैरे पाहिजे म्हणून बनवले, पण तो खायला मागत नाही. त्याला देते, बघ किती खाता येतं. अथांग, कसं झाले? मस्त. आवडलं? ठीक आहे, खाऊन घ्या. ते किती मस्त बसलाय. दादा नाही आहे, अथांग गेला हरिपाठाला आईसोबत, म्हणून हा बघ कसा TV बघत बसलाय. आणि तो असं जसा धिंगाणा घालतात, नसल्या तरी शांत बसतं. हाय कर राजू, हाय हाय कर हाय. एकदम शांत झाला दादा माझे. असं असं वाटतं किती शांत मुलगा आहे हा, मस्ती करत नाही, अजिबात मस्ती करत नाही. अथांग आलाय आणि आता कसं मस्ती करतोय. कुठे गेलता रे तू?
हरिपाठाला.
कुठे गेलता? हा?
हरिपाठाला.
हरिपाठा असं मस्ती करायला का? आलं बापले, उठ्या बशा काढू. सॉरी. कोणी शिकवलं? कोणी शिकवलं तुला असं सॉरी बोलतात? दादाने शिकवलं तुला? दादाने शिकवलं सॉरी असं बोलायचं? काय रे दादा, तू शिकवलास? अरे वा, चांगलं शिकवलंस. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे आमचं सगळं मस्त चाललंय. तोपर्यंत बाय.